बालमित्रांनो, पान नंबर 23, धडा 12वा, धाडसी मुकुंद. पहा, इथे एक चित्र दाखवलेलं आहे. या चित्रामध्ये काय काय दिसत आहे पहा. एक छानपैकी मिरवणूक निघालेली दिसत आहे. या मिरवणुकीमध्ये बैल आपल्याला सजवलेले दिसत आहेत. बैलांच्या अगदी शिंगांना गोंडे लावले, पाठीवर झूल टाकलेले आहे, गळ्यामध्ये छान छान घुंगराच्या माळा लावलेल्या आहेत. पुढं तुतारी घेऊन ढोल ताशा वाजवत लोक चाललेले आहेत. पाठीमागं सुद्धा सनई वाजवत लोक चाललेले आहेत. पुढं मागं अशा पद्धतीनं ही बैलांची मिरवणूक चाललेली आहे. आता अशी बैलांची मिरवणूक कधी असते, कोणत्या सणाला असते माहीत आहे तुम्हाला? तर आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. पहा, पोळ्याचा सण होता. आता पोळ्याचा सण म्हणजे आपण तर म्हणू की पोळ्या तर सगळ्या सणाला करतात, पण हा पोळ्याचा सण म्हणजे बैलपोळा, बैलपोळ्याचा सण, ज्याला आपण बेंदूर म्हणतो, हा बैलपोळ्याचा सण होता. म्हैस गावात धमाल उडालेली होती. गावाचं नाव काय आहे बघा, म्हैसगाव. आणि या म्हैस गावामध्ये धमाल उडालेली होती. धमाल म्हणजे सगळीकडं आनंदी आनंद चाललेला होता, सगळेजण आनंदी होते, असा हा पोळ्याचा सण होता. आणि शेतकऱ्यांनी आपापल्या बैलांना अंघोळी घालून स्वच्छ केले होते. लाल, हिरव्या, भडक रंगाने सर्व बैलांना रंगवले होते. रंगीत शिंगावर रुपेरी बेगड चमकत होती. लोकरीचे रंगीत गुबगुबीत गोंडे डुलत होते. पाठीवर सुरेख झुली टाकलेल्या होत्या. गळ्यात कवड्यांच्या माळा घातल्या होत्या. घुंगराचे पट्टेही खुळखुळत होते. पहा, शेतकऱ्यांनी आपापल्या बैलांना अंघोळ घालून स्वच्छ केलेलं होतं. सगळ्यांनी बैलांना आंघोळ घातलेली होती, छानपैकी स्वच्छ केलेलं होतं. लाल, हिरव्या, भडक रंगाने सगळ्यांनी आपापल्या बैलांना रंगवलेलं होतं. रंगीत शिंगावर त्यांच्या जे शिंगसुद्धा रंगवलेली होती, पण त्याच्यावर सुद्धा असं रुपेरी चमचम चमकणारं बेगड लावलेलं होतं.
लोकरीचे रंगीत गुबगुबीत असे गोंडे सुद्धा त्यांनी लावलेले होते. पाठीवर झूल टाकलेले होत्या. सुरेख म्हणजे सुंदर, छान. गळ्यात कवड्यांच्या माळा घातलेल्या होत्या आणि घुंगराचे पट्टे सुद्धा गळ्यात होते आणि ते खुळखुळत होते, वाजत होते. असा हा शेतात राबणाऱ्या बैलांचा हा सण. घरोघरी त्यांच्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य केला होता. संध्याकाळ झाली तशी बैलांची मिरवणूक निघाली. ते आता गावातल्या मुख्य रस्त्याने मिरवत मिरवत चिंचवनात खालच्या ओढ्याच्या वाळवंटात आली. बैलांना गव्हाच्या खिचड्याचा खुराक मिळाला. ताशे ढोल कडाडून गरम झाले. शिंग तुताऱ्यांचा ध्वनी आभाळात चढू लागला. मोठी भरभरून उधळलेल्या गुलालाने सगळे लाली लाल गुलमोहरागत झाले. पहा, हा बैलांचा सण. शेतामध्ये बैल राबत असतात अशांचा हा सण आणि यांच्या या सणाला पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. संध्याकाळ झाल्यानंतर बैलांची मिरवणूक निघालेली आहे. गावातला जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यानं ही मिरवणूक निघालेली आहे. चिंचवन म्हणजे चिंचेचं वन. त्या चिंच वनाच्या खालच्या ओढ्याच्या वाळवंटामध्ये ही मिरवणूक आलेली आहे. बैलांना अगदी गव्हाची जी खिचडी असते त्या खिचड्याचा खुराक जे खायला दिलेला आहे, खुराक म्हणजे खायला, बैलाला गव्हाच्या खिचड्याचा खुराक मिळाला. आता ढोल ताशे अगदी गरम झालेले होते, कडकड कडकड कडायला लागलेले. शिंग तुताऱ्यांचा आवाज, ध्वनी म्हणजे आवाज, आभाळात चढू लागला. मोठी भरभरून गुलाल उधळल्यामुळं सगळं गुलमोहरासारखं लाली लाल झालेलं आहे. तेवढ्यात काय झालं बघा, वरच्या आळीतून जगदाळ्यांची बैलं वाजत गाजत चालली होती. ढोल दणाणत होते. पोरं ठोरं वाखाचे आसूड वळून कडाकड आवाज काढत होती. आवाजाला बुजून नवखी बुजरी बैल पळत होती. जो तो पळत्या बैलाचं शिंग लागू नये, ढुसणी बसू नये म्हणून सावधपणानं बाजूला होत होता.
आपापला बैल आपापला जीव वाचवत होता. बघा, आता वरची आळी, जगदाळ्याची बैल वरच्या आळीतून वाजत गाजत चाललेली होती. तशी ढोलांचा जसा आवाज दणाणायला लागला तसं ती नवखी बैल जी होती, बुजरी बैल, घाबरणारी बैल, ती काय व्हायची, पळायला लागायची. काही पोरं तर काय करायची, वाखाचा असा आसूड तयार केलेलं होतं, चाबूक तयार केलेला, आणि तो चाबूक त्यांच्या पाठीवर कडाकड ओढला जायचा किंवा असं खाली आपटला जायचा. तसं बैल पळायची सट दिशा आवाज झाल्याबरोबर. आणि शिंग लागू नये म्हणून माणसं सगळी आजूबाजूला एखाद्या बैलाची ढुसणी बसू नये, धडक बसू नये म्हणून सावधपणानं बाजूला व्हायची, आपापला जीव वाचवत होती.